महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तू काय तुझ्या बापाच्या घरून टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. बरं तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग. कपाट तर घरात घालताना वाढलंय, दिवाचं फळकाट निघेलच होतं, सोफा शेट वाकिलोच होतं, काय होतं काय? महिला मंडळ तुम्हाला एक वाक्य पाय पडून सांगा, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय, काय तुमच्या डेअरिंग आहे ती त्याला दाखवायची. तो नाही म्हणला का भांडी घासायला, तो नाही म्हणला का धुणं धुवायला, तुम्हाला काय अधिकार? इकडे तरुण पोरं पुरुष मंडळी अंगातली ताकद जपून वापरा. जरा माझा टेलपणा कमी करा. दंगली करायचे, मोर्चे काढायचे, टपरे पेटवायचे दिवस आता राहिले नाही. कायदा कडक झालाय, 100% जनता सीसी कॅमेरे ते आता. अहो जर कधी दंगलीमध्ये असं दिसलं ना क्लिपमध्ये टपरी बिपरी पेटवताना अशी खुटी होत तयार, हा खुटा उपटन पण खुटी निघायची नाही. हा विनोद नाही महाराज, फक्त तुमच्या कानाला थोडं का वाईट वाटेल, तुम्ही मला नालायक म्हणा, पण ते सत्याचे. दंगली करू नका. आता दंगली नाही, आता मारामारी नाही. 10 लाख रुपये सुपारी घेऊन तुम्ही एखाद्याला बॉक्सू शकता. बॉक्सायला काय 15-20 मिनिटं लागत्या, पण ते पैसे खर्चाय, तू बाहेर राहायला पाहिजे ना. तू आत गेल्या नोटा का नऊ नोटा दहाव्याला वापरतो घरी. पहिलं म्हणतात तुम्ही जळून घेऊ नये, फाशी घेऊ नये, या मताचा मी नाही. नाही असे हलकट विचार नाही आपले. तुम्हाला 50% आरक्षण आहे, तुम्ही कधी मरू शकता, पण तुम्ही तुमच्या बापाच्या घरी जाऊन मारा, दुसऱ्याला तकलीफ करू नका. अरे काय मरायचं काय करायचंय? अरे लाकडातला किडा जर जिवंत आहे, गाळातला बेडूक जर जिवंत आहे, तर गावातला माणूस का जगू नये?
वा.
एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा आणतोय. पैसे कुठेही घालतो हलकटा. मुलीच्या लग्नाला फटाके 60,000ची, नवरदेव बाहेर फट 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 त्या नवरदेव उड्या आणायचं, त्याला वाटलं शांतबाई आली. आता आजपासून सगळ्या लोकांना मोबाईल आहे का नाही आता? हाय का नाही? हाय का नाही? मग लग्नपत्रिका छापायची काय गरज आहे? 1 मिनिट तुझ्या महाराष्ट्राला कळतोय घरी का तमाशा आहे. आणि आजपासून सगळ्या लोकांनी लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची.
वा.
लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी 3 किलोमीटर पायी पायी शाळेत जाते, तिला एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला 1000 रुपये मदत करा, 500 रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली, तिला एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंगा भेटेल.
वा.
उगा 475 नाव छापी उन्हात पत्रिका वाटी तो हलकटा, कशातही पैसे घालायचे माझाटले होणी. पूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, काय कोणाला किडा आला उभ्यानं जेवण. ते वराट नालायक ताटली हातात येतं, हे भात कोण फटीत दिली बाई. एकाला भातच सापडा नाही, ती ताटलीच घरी घेऊन गेलो. म्हणून त्या म्हणलं ताटली तर भेटली. एकाला भात सापडलं तर वरण सापडा ना, तेवढ्यात एकाला दाखला आला तो भातही सांडला. तुम्हाला गेलं लग्न उडत. मग काय चांगले गोल गुलाबजामुन होते, काय कोणच्या काय बापाच गेलं गुलाबजामुन लांबोळा केला. आता आता असं नाही राहिलं. फसला म्हातारीच्या नागपुडीत मेला म्हातार. चांगले बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली जग खेळले एकत्र. राजा राणी, राजा एवढा राणी केवढी रे, डोळा नको लावू पाहते कार्ड. ते म्हणतो राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली काय काय. आणि जपून वापरा. कसे ते पैसे घालायचे माझ्या कसे ते. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायचे, आता याने सुरू केले फेटे. आता तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो ना वार. पोरीने घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाटण्या नावली तर मुटके आम्ही. मग असे ते पैसे घालायचे माझ्यातले म्हणी. पूर्वी आता आता एक लग्नामध्ये फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचा, गेला ना बामणाच्या गळ्यात. आता बामण म्हणला मी आई तिलाच काटाळा येतोय, काय करायचं बा, आई आणायचं. आता ते पूर्वी चांगली हातात तांदूळ द्यायचे, पुढे केल्या पुढे. आता लोक पुढे फुडतीच नाही, एक तर वाईट गेलं राहते डायरेक्ट फेकून आले. आता एक लग्नामध्ये फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केलाय आता. तो नवरदेव भाड्याच्या गाडीत आला, 35 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, ते हायवेला मिळत ना. तो आताच 99ला झाले नाही तर पहिले 35चाच होता. ते नवरदेव मागं ते खांब्यासाठी लटकेल 2-4 सांड, त्या नवरी मागं मोकार मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लरला ती कलवरी. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागते पोरीनं. पहिले फिक्सिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरॅमिक्स करावं लागते, आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायऱ्या होती. किती दिवसाचा कोर्स आहे. फिक्सिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर होत नाही. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे, आणि सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फट्टीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये 3 टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा, कसं द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा. म्हणजे इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, मध्ये डोंगळा, याचं नाव पॉप. एक भाग इकडे दडपायचा आणि एक पट वाटे द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भाग असा आहे, एकच बाजू बांधायची मोकळी. चला हवं येऊ द्या. अहो कलवरी नाही असं गेलं नवरदेव गाडीवर पडलं पाहता काय माहिती. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला, त्याच्या पुढं तो बँडवाला इको द्या. बहर फुल बरसाव नरम मेरा महबूब आया. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आहे आता. बहरा फल बरसा मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. आणि तो महबूबा चालवतो कसा माहिती का? वा. आणि तो महबूबा, महबूबा लक्ष द्या माझ्याकडं, तो महबूबा पा कसा चालवतो आता. वास बा, आणि त्याच्या पुढं फुलं टाकी द्या रे, बाटलीची बुच टाका, बेवड आहे रे. बास बास, लग्नच लावलं बास. मिळालं. कशातही पैसे घालायचे माझ्यातले. अहो तर आता ते लग्नामध्ये 2-3 गोष्टी इतक्या बेंडोक आल्यात, ते आता सगळ्यांनी मिळून बंद केले पाहिजे. ते लग्नामध्ये स्क्रीन आलाय, ते काय म्हणते त्याला, प्री वेडिंग का प्रे वेडिंग, ते प्री वेडिंग का काहीतरी म्हणते त्याला. ती स्क्रीन आलाय लग्नात, ते प्री वेडिंग का काय म्हणते. आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा, ती मुलगी कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातले सप्ते दाखवा, देवळं दाखवा. तुम्ही काय दाखवा त्याच्यावर? त्या पोऱ्यानं आणि पोरीना त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवा का. मग त्यांनी वड्यानं पळणे, येड्या बाबळीत मुका घेणे, बोकडे बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मुका घेणे. त्या पोऱ्यानं आणि पोरीनं वड्यान पळायचं आणि कॅमेरावाल्यानं त्यांच्या मागं पळायचं. आता कोर्सच निघालाय, 2 दिवस जायचं आधी डोंगरा डांगरानं आणि त्याच्यावर दाखवायचं. अहो, वरडत असं ताईट बसून पाहतोय म्हातारी माणसं. छे माय नाती सारखी दिसती नाताची तुही दिसती काय काही नवीन आणायचं. आता ते लग्नपत्रिका बंद झाल्या जवळजवळ आणि ते फ्लॅग चालित रस्त्याला बोर्ड ते लावा बरं का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा. अहो, पावत नाही हो, पावत नाही. तो भंगरी नवरदेव होतो, लावा तुम्ही फोटो लावा, एका कोपऱ्यात नवरदेवाचा लावा, एका कोपऱ्यात नवरीचा लावा, आईबापाचा लावा. आता छत्रपती आपलं दैवत आहे, लावा ना, कोण नाही म्हणलं. तो भंगरी नवरदेव होतो आणि त्याचे फोटो कसे माहिती त्याच्यावर.
हाय मी अजून. आता ती नवरी तिकडं लांब झक मारायची ना, त्याच्या पुढं आणून उभी गेली. आई नवीन आणायचं. आता ते मंगलाष्टकाच्या टायमाला बोलून आलाय, बोलून फुगा फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ती डान्स करीत खाली येणार. आता तो भंगरी नवरदेव दसमू सळ्या गडी तो घातला बलून मध्ये, नवरी घातली बलून मध्ये, आणि त्यांचा झाला डान्स सुरू. कुठं? बलून मध्ये. आणि ती डान्स करता करता ती नवरी त्याला खेटली. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण त्याला स्मूथ टच म्हणू. आणि एवढा चांगला टच त्याला कधी होईल नाही. टच व्हायचा त्याला पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा. आणि टच झाल्यामुळं ते नवरदेव भांबवलं, जे फुगा फुटला, 9 बार गाड्या गेल्या नवरदेवाच्या. नाही तरी गेला जन्म वाया. टाळी. मग आजची काय फक्त एकच सांगेल, आपली संस्कृती जपवा. अरे आपण काय भंगार भंगार माणसं आहेत का? आपण 96 कोळी खानदान घराण्यातली माणसं आहे. आपण काय आभार गाभार आहेत का? हे रक्त कसं आहे माहिती का तुम्हाला? हे रक्त कसं आहे ऐकायचं का? वाजवा, ऐका, टाळी वाजवा, टाळी वाजवा सर्वांनी. ऐका, हळू घ्या, ऐका, ऐका, हे रक्त कसं आहे, ऐका, हे रक्त कसं आहे. राजा राजा आहे, राजाची माती तुम्ही कानाला लावा राजा आहे, ती माती तुम्ही कानाला लावा राजा आहे, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा माझी खिंडीत आहे. हे रक्त आहे. माती लावा कानाला, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल, तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. आई साहेब, आई साहेब, जनतेच्या पोशिंद्याला लढायला लावा आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला तुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही. आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचे. हे रक्त आहे. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त गोवा खाऊन थोबाड सडवणार हे रक्त नाही. हे रक्त 90 पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे. उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे. सायंकाळच्या वेळेस आई मुलाला भेटायला गेली. आई मुलाला भेटायला गेली. मुलगा गंधाच्या जवळ आला आणि गंधाच्या जवळ आलेल्या मुलानं दोन्ही हात गंधाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलांना आईच्या गालावरून फिरवले. आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली. मुलांना सांगितलं, आई, आई काही उद्या मला फासावर नेणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का? अरे बाबा, मला तुला फासावर नेणार आहे म्हणून माझ्या डोळ्यात पाणी नाही, मी एका शूराची आई आहे म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद अश्रू हे रक्त आहे. आई काही, आई काही, आई काही, उद्या मला फासावर नेतील, उद्या मला फासावर नेतील आई. आणि तुला सांगतो आई, मला फासावर नेल्यावर तुला सांगतो आई, माझा प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझा प्रेत न्यायला तू येऊ नको, माझ्या वडिलांना पाठव, गावातल्यांना पाठव. का? माझा प्रेत न्यायला जर तू आलीस आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शूराची आई प्रेताजवळ रडते हे माझ्या प्रेताला सुद्धा सहन होणार नाही. हे रक्त आहे. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वय होतं 23 वर्ष 5 महिने 26 दिवस. वय होतं 23 वर्ष 5 महिने 26 दिवस आणि दिलं सुळावर नाव होतं भगत सिंग. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या. स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या. रामेश्वर भटाने छळ केला, बंबाजीनं मारलं, 400 एकर जमीन दान केली, 400 एकर जमीन दान केली. स्वप्न पडलं, बाबाजी चैतन्य आले, डोक्यावर हात ठेवला, मागशुद्ध दशमी आली. वयाच्या 42 वर्ष समाजाने छळ केला, पण जगाच्या बापाने विमान पाठवलं. हे रक्त आहे. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? आई बापांना देहांत प्रायश्चित घ्यावं लागलं तेव्हा जगाची आई ज्ञानेश्वरी तयार झाली. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? स्वतःच्या मुलाचं मुंडकं आईनं उखळात गाणं गाऊन काढलं. हे रक्त आहे. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वयाच्या 15व्या वर्षी तलवार हातात घेणार आहे. वयाच्या 15व्या वर्षी तलवार हातात घेणार आहे. वयाच्या 27व्या वर्षी अफजल खानाला मारणार आहे. वयाच्या 51 वर्ष जगणार आहे. 36 वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती हे.
हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वयाच्या 51व्या वर्षी देह ठेवला, वयाच्या 51व्या वर्षी देह ठेवला. माणसं रडतील यात काय नवल आहे? माणसं रडतील यात काय नवल आहे? घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खळखळा खाली आल्या. घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खाली आल्या. माणसं रडली, सरदार रडले, यात काय नवल आहे? यात काय नवल आहे? चितेला आग लागली, आग, आग लागली चितेला. आणि वाघ्या नावाच्या कुत्र्यानं चितेत उडी टाकली होती. हे रक्त आहे. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त बुटाची पॉलिश करून जगणारं रक्त आहे, बुटा चाटून जगणारं रक्त नाही. हे रक्त कसं आहे? हे रक्त मोडेल पण वाकणार नाही. अरे हे प्रेम करणारे रक्त आहे, पण कुणावर? या है जावी दे. टाळी वाजवा. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे हे आपल्या सर्वांचं रक्त आहे.
वा.